कोल्हापूर भगिनीनो, यायला लागतंय Tushar Masale.
वर्षभराची कांदा लसूण मसाला चटणी तर बनवायची आहे, पण तो त्रास नको आहे. तो चटणीचा घाट घालायचा म्हटलं की टेन्शन येतं. तुम्हाला आता कांदा लसूण मसाला चटणीचं टेन्शन नको आहे, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी मनीषा पाटील कोल्हापूरहून आलेले आहे. इंस्टाग्रामवर ॲडव्हर्टाईज बघून शोधत शोधत बहिणींना घेऊन 6 किलोची चटणी मिसळण्यासाठी इथं आम्ही पहिल्यांदा ट्रायल बेसवर आलो, पण त्यांनी इतकं छान आम्हाला सगळं चटणी मिसळून वगैरे दिली की पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच इथं येणार. गृहिणींचा त्रास त्यांनी इतका कमी केलेला आहे आणि बाकीच्यांचं सहकार्य त्यांना इतकं छान लाभलेलं आहे. अशीच त्यांची प्रगती हो. तुम्हाला सुद्धा कोल्हापूर भगिनीनो यायला लागतंय Tushar Masale.
6 किलो मिरचीच्या प्रमाणात मनीषा पाटील यांची चटणी आपण कशी बनवली ते पाहणार आहोत. ही त्यांच्या प्रमाणानुसारची लिस्ट आहे. पहिल्यांदा मिरच्या कडक उन्हात वाळवून त्याचे देठ काढले. सर्व मसाला खमंग भाजून घेतला. यामध्ये त्यांनी पांढरा कांदा, काळे मीठ आणि शेंगतेल वापरण्यास सांगितले होते आणि मोहरी त्यांना नको होती आणि हळकुंडाऐवजी सोरगड्डे वापरण्यास सांगितल्यामुळे त्यानुसार आपण मसाला चटणी बनवून देत आहोत. कामामुळे, जॉबमुळे गावाकडून लोक आता शहराकडे स्थलांतरित होत आहेत, पण गावाकडचा पारंपरिक चवीचा मसाला तिथे मिळत नाही आणि आपल्या आई आजीलाही गावाकडून बनवून देणं आता त्यांच्या वयानुसार पॉसिबल होत नाही. मग आता टेन्शन कशाला, तुम्हाला तीच पारंपरिक चव हवी आहे, मग Tushar Masaleमध्ये आता मिरच्या मसाले मिळण्यापासून अगदी तुमच्या आवडीनुसार पारंपरिक पद्धतीची कांदा लसूण मसाला चटणी बनवून मिळते. वर्षभराचा साठवणीचा मसाला बनवायचा आहे, मग तो कांदा लसूण मसाला असो, मालवणी मसाला असो, आगरी कोळी मसाला असो, गोडा मसाला असो, कोणताही मसाला तुम्हाला बनवून घ्यायचा असेल तर Tushar Masaleला आत्ताच कॉल करा. तुमच्या लिस्टनुसार, तुमच्या आवडीनुसार इथे मसाला बनवून मिळतो आणि घरपोच देखील होतो. आणि ज्यांना त्यांच्या नजरेसमोर मसाला बनवून हवा असेल ते इथे येऊन त्यांच्या नजरेसमोर मसाला बनवून घेऊ शकतात. आता 6 किलो मिरचीपासून 18 किलो मसाला तयार झाला आहे.
आमची 6 किलोची चटणी,
आमची 7 किलोची चटणी होती.
या बहिणी बहिणी मसाला चटणी बनवून घेण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्यातील एक 6 किलोची मसाला चटणी कशी बनवली ते दाखवलं. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहू 7 किलोची मसाला चटणी कशी बनवली.